विद्यार्थी मित्रांनो, विरुद्धार्थी शब्द भाग दोन मध्ये तुमचं स्वागत. आता या ठिकाणी आपण जे विरुद्धार्थी शब्द त्यांच्या अर्थासहित पाहणार आहोत, त्यामुळे जे शब्द तुम्हाला कठीण वाटतात त्यांची नोंद वहीवर करा. बघा, निश्चित अनिश्चित. निश्चित म्हणजे ठराविक, त्याच्या विरुद्ध काय? अनिश्चित. निष्काम, काम म्हणजे इच्छा, म्हणजे निष्कामचा अर्थ इच्छा नसलेला, त्याच्या विरुद्ध सकाम म्हणजे इच्छा असलेला. नीती अनिती. नीटनेटका म्हणजे नीटनेटका पोशाख करून शाळेत येतो, बरोबर, त्याच्या विरुद्ध गबाळ्या म्हणजे कसंही असलेला. न्याय अन्याय, पराभव विजय, पवित्र अपवित्र, पहिला त्याच्या विरुद्ध शेवटचा किंवा अखेरचा, होकार नकार, प्रखर सौम्य म्हणजे सूर्याचा प्रकाश प्रखर आहे आणि चंद्राचा सौम्य आहे. प्रसन्न अप्रसन्न किंवा खिन्न दुःखी. प्रसरण, प्रसरण म्हणजे मोठं होणं, बरोबर. आकुंचन, आकुंचन म्हणजे काय? आकसणं, लहान होणं. प्राचीन, प्राचीन म्हणजे खूप जुन्या काळातला. अर्वाचीन, अर्वाचीनचा अर्थ आधुनिक काळातला, आत्ताचा. पुढारी, पुढारी म्हणजे नेता, नेता नेतृत्व करणारा, त्याच्या विरुद्ध आहे अनुयायी, बरोबर, त्याचे विचार घेऊन जाणारा, शिष्य एक प्रकारचा. पुण्य पाप, पुण्यवान पापी. पुरोगामी, त्याच्या विरुद्ध आहे प्रतिगामी किंवा कर्मठ. पुरोगामीचा अर्थ काय? आधुनिक विचार असलेला, आत्ताची विचार असणारा, बरोबर. प्रतिगामी म्हणजे जुन्या विचारांचा, कर्मठ. क्षणिक म्हणजे थोडा वेळ टिकणार. चिरकाल, चिरकालचा अर्थ भरपूर वेळ टिकणार. पुढे पौरात्य म्हणजे पूर्वेकडील, पाश्चिमात्य म्हणजे पश्चिमेकडील. फायदा नुकसान, तोटा हानी. फिकट, त्याच्या विरुद्ध आहे गडद, भडक किंवा दाट. बिकट, बिकटचा अर्थ कठीण होतो, त्याच्या उलट आहे सुलभ सोपे. भाग्यवान, भाग्यहीन अभागी, भाग्यहीन म्हणजे भाग्य नसलेला किंवा अभागी. मालक, त्याच्या विरुद्ध आहे नोकर, चाकर किंवा सेवक. मनोरंजन, मनोरंजक म्हणजे मनाला रंज, मनाचं रंजन करणारा, बरोबर. आपला आपला वेळ जातो ना, त्याच्यामुळे आपल्या मनाला आनंद मिळतो, जसं सिनेमा, नाटक मनोरंजक आहेत. त्याच्या विरुद्ध कंटाळवाणे, नीरस. माजी, माजीचा अर्थ काय? मागे होऊन गेलेला, मागील. माजी विद्यार्थी जे दहावी पास होऊन गेलेले आहेत त्यांना माजी म्हणतो आपण. आजी विद्यमान म्हणजे तुम्ही आता सध्याचे आजी विद्यमानात. भरती म्हणजे समुद्राला भरती येते म्हणजे पाणी वाढतं. ओहोटी म्हणजे कमी होणं. भरभराट त्याच्या विरुद्ध आहे ऱ्हास, ऱ्हास म्हणजे नाश होणे किंवा कमी होणं. हित अहित, मंजूळ म्हणजे ऐकावासा वाटणारा. कर्कश म्हणजे नकोसा. त्यानंतर मर्त्य, बरोबर, जो मरणारा आहे तो मर्त्य, ज्याला मृत्यू आहे तो मर्त्य, म्हणजे आपण सर्व मानव मर्त्य आहेत. अमर्त्य म्हणजे जे अमर आहेत ते. त्यानंतर मर्द, पुरुषाला मर्द म्हटलेलं आहे, त्याच्या विरुद्ध काय? नामर्द. मलूल, मलूल म्हणजे काय? कोमेजलेला, बरोबर, मलूल पडलेलं, कोमेजलेलं फुल, त्याच्या विरुद्ध टवटवीत. मान विरुद्ध आहे अपमान. प्रसिद्ध, अप्रसिद्ध. पुढे आहे माहेर सासर, मित्र शत्रू, यश अपयश, योग्य अयोग्य, रणशूर रणभीरू. रणशूर म्हणजे रणांगण रणांगणामध्ये शूरता दाखवणारा किंवा रणांगणावर जायला ज्याला आवडतं तो. आणि रणभिरू भीरू म्हणजे रणांगणावर जायला घाबरणारा. रसिक म्हणजे एखाद्या गोष्टीत रस असणारा, आवड असणारा. अरसिक म्हणजे काय? आवड नसणारा. राकट, राकट म्हणजे कणखर. राकट देशा कणखर देशा महाराष्ट्र देशा म्हणतो ना आपण, कणखर, कडक. त्याच्या विरुद्ध आहे नाजूक, कोमल. रागीट, राग येणारा. शांत, प्रेमळ. हानी, लाभ. राजमार्ग, राजमार्ग म्हणजे सोपा मार्ग. आडमार्ग म्हणजे कठीण मार्ग. राव रंक, राव म्हणजे काय? राजा. रंक म्हणजे भिकारी. रुचकर म्हणजे रुची असणारा, चव असणारा. रुचीहीन म्हणजे बेचव. रेखीव, रेखीव म्हणजे सुंदर, रेखीव लेणी म्हणतो ना आपण, त्याच्या विरुद्ध ओबडधोबड म्हणजे कसं तरी. रेलचेल, त्याच्या विरुद्ध आहे टंचाई. रेलचेलचा अर्थ मोठ्या प्रमाणावर असणं, विपुल, विप मुबलक. टंचाई म्हणजे काय? कमतरता, पाण्याची टंचाई भासली आहे ना. रोख म्हणजे रोकडा, उधार. रोगी, निरोगी. लघु, लघु म्हणजे लहान आणि गुरु म्हणजे काय? मोठा. लठ्ठ, लठ्ठ म्हणजे जाड आहे त्याला लठ्ठ म्हणतो आपण. आणि कृश म्हणजे बारीक किंवा पातळ. पुढे लवचिक, ताठर. लवचिक म्हणजे लवणारा, ताठर म्हणजे सरळ राहणारा. लक्ष, दुर्लक्ष. लांब, आखूड. लोभी, निर्लोभी. लौकिक, दुर्लौकिक. लौकिक म्हणजे प्रसिद्ध, दुर्लौकिक म्हणजे चुकीची प्रसिद्धी किंवा वाईट प्रसिद्धी होणे. वंद्य, निंद्य. वंद्य म्हणजे वंदनीय असणारा, निंद्य म्हणजे ज्याची लोक निंदा करतील अशा गोष्टी. वरिष्ठ, वरिष्ठ म्हणजे काय? मोठा. कनिष्ठ म्हणजे लहान. विकास, उन्नती. ऱ्हास म्हणजे नाश, अधोगती. विधायक, विधायक म्हणजे काय? योग्य, चांगलं. विघातक, विघातक म्हणजे ज्याच्यामुळे नुकसान होईल असं त्याला विघातक म्हणतात.
वियोग, वियोग म्हणजे दूर होणं, त्याच्या विरुद्ध आहे संयोग म्हणजे एकत्र येणं किंवा मिलन. विरोधी, संमती किंवा मान्यता. विरोध, संमती, मान्यता. त्यानंतर विश्वास, अविश्वास. विश्वासच्या विरुद्ध काय? अविश्वास. विसंवाद, सुसंवाद. विसंवाद म्हणजे काय? वाद होणे एखाद्यामध्ये, आणि सुसंवाद म्हणजे काय? एखाद्या गोष्टीवरती एकत्र येणं. व्यवस्थित, अव्यवस्थित. व्यसनी, निर्व्यसनी. व्यसन असतं ना दारूचं किंवा तंबाखूचं. निर्व्यसनी म्हणजे ज्याला कोणतंही व्यसन नाही तो निर्व्यसनी. त्यानंतर वैयक्तिक. वैयक्तिक म्हणजे एका व्यक्तीच्या मालकीचं. त्याच्या विरुद्ध आहे सामुदायिक, सार्वजनिक किंवा सामूहिक म्हणजे समाजाचं. त्यानंतर शहाणा, त्याच्या विरुद्ध आहे मूर्ख किंवा मूढ. शंका, खात्री. शंका घेतो ना आपण, मला वाटत नाही तिथे तो असेल, मग खात्री मी निश्चित सांगतो तो तिथेच असणार. शाप, त्याच्या विरुद्ध आहे वर किंवा आशीर्वाद. बघा पुढे शीतल. शीतल म्हणजे थंड, त्याच्या विरुद्ध आहे तप्त किंवा उष्ण. शीघ्र म्हणजे जलद, त्याच्या विरुद्ध आहे मंद. शुक्ल पक्ष म्हणजेच काय, तर अमावास्येपासून पौर्णिमेपर्यंतचा काळ, त्याला शुक शुद्ध शुक्ल पक्ष म्हणतात, शुद्ध पक्ष सुद्धा म्हटलं जातं त्याला. आणि कृष्ण पक्ष म्हणजे काय, पौर्णिमेपासून अमावास्येपर्यंतचा काळ किंवा त्याला वद्य पक्ष म्हणतात. शुभशकून, अपशकून, शूर, भित्रा, शेष. शेष म्हणजे शिल्लक राहणे, निशेष म्हणजे शिल्लक काही नाही. शोक म्हणजे दुःख, त्याच्या विरुद्ध आनंद. शाश्वत म्हणजे जे टिकून टिकणार आहे त्याला शाश्वत म्हणतात. अशाश्वत किंवा क्षणभंगूर, जे काही क्षणात नष्ट होईल, क्षणभंगूर. श्रीमंत विरुद्ध आहे गरीब, दरिद्री. श्रेष्ठ, कनिष्ठ. श्वास म्हणजे श्वास आत घेणं, निश्वास म्हणजे उच्छ्वास. सकर्मक म्हणजे कर्मासहित, त्याच्या विरुद्ध आहे अकर्मक, कर्माविरहित. सकारण कारणासहित, निष्कारण कारण नसताना किंवा अकारण. सकाळ संध्याकाळ, सायंकाळ. संकुचित, त्याच्या विरुद्ध आहे व्यापक, उदार. संकुचित म्हणजे कमी मनोवृत्तीचा, हलक्या वृत्तीचा, आणि व्यापक म्हणजे काय, फार मोठा विचार करणारा, उदार अंतःकरणाचा. बघा संकुचित, व्यापक, उदार. सगुण म्हणजे गुणासहित, निर्गुण म्हणजे गुण नसलेला. संघटन म्हणजे एकत्र करणं, विघटन म्हणजे वेगवेगळं करणं. सचेतन म्हणजे चेतनेसहित, जीवासहित. अचेतन म्हणजे निर्जीव. सज्जन म्हणजे चांगले जन, चांगला मनुष्य, त्याला सज्जन म्हणतात. त्याच्या विरुद्ध दुर्जन म्हणजे वाईट मनुष्य. सजीव निर्जीव. सत्कर्म चांगले कर्म, दुष्कर्म वाईट कर्म. सदाचारी चांगले आचरण असलेला, त्याच्या विरुद्ध दुराचारी अनाचारी. त्यानंतर सद्गती चांगली गती, त्याच्या विरुद्ध दुर्गती. सनातनी, बरोबर, सनातनीचा अर्थ पूर्वीचे विचार मांडणारा, सुधारक किंवा पुरोगामी, आधुनिक. सद्गुण दुर्गुण, चांगले गुण वाईट गुण. सधवा विधवा, सधवाचा अर्थ पती असलेला, विधवा म्हणजे पती नसलेला. सधन धनासहित, ज्याच्याकडे धन आहे तो सधन. निर्धन म्हणजे गरीब किंवा नि धन नसलेला. सहेतुक हेतुसहित, निर्हेतुक हेतू नसलेला. सदय दया दाखवणारा, सदय दयेसहित. निर्दय म्हणजे आपण म्हणतो ना त्याच्याकडे दयाच नाही, तो निर्दयी आहे. सतेज तेजासहित. निस्तेज म्हणजे तेज नसलेला, मलूल पडलेला. सदुपयोग चांगला उपयोग, दुरुपयोग वाईट उपयोग. सजातीय एकाच जातीचे, विजातीय विरुद्ध जातीचे. अज्ञान सज्ञान अज्ञान, बरोबर, अज्ञान ज्ञानासहित, अज्ञान म्हणजे ज्ञान नसलेला. विद्यार्थी मित्रांनो, जे जे शब्द तुम्हाला कठीण वाटतात ते वहीत उतरवून काढा आणि व्हिडिओ पुन्हा पुन्हा पाहून शब्दांचे अर्थ समजून घ्या. धन्यवाद.